नमस्कार. नवीन विषय, नवीन चर्चा. आयुर्वेद आणि डोळ्याचे आजार आणि उपचार ही आपली सिरीज चालू आहे. तर आजचा विषय जो आहे तो फील्ड विजन, म्हणजेच आजूबाजूची जी नजर आहे. दृष्टी ही दोन पद्धतीची असू शकते. एक स्ट्रेट म्हणजे सरळची सेंट्रल विजन म्हणूया आणि पेरिफेरल म्हणजे आजूबाजूची. तर आजचा विषय आजूबाजूची नजर, त्यालाच फील्ड विजन म्हणतात. तर आजूबा आजूबाजूची विजन जी आहे ते काही रुग्णामध्ये किंवा काही केसेसमध्ये आपल्याला बघायला मिळते. ती म्हणजे सेंट्रल व्हिजन ही बऱ्यापैकी नीट आणि स्वच्छ किंवा क्लिअर असू शकते, पण काही रुग्णामध्ये ती आजूबाजूची नजर ही कमी होताना दिसते. तर याच्यामध्ये एक असे काही दोन चार आजार आहेत, ते मोस्टली रेटिनाच्या संदर्भातले आजार आहेत. आणि रेटिनाचं स्वास्थ्य बिघडलं किंवा रेटिनल ब्लिडिंग झालं किंवा रेटिनल स्वेलिंग आलं किंवा इंटरनल ब्लिडिंग होऊन तिथे रक्ताच्या गाठी झाल्या तर निश्चित रेटिना डॅमेज होतो आणि नंतर पेरिफेरल व्हिजन ही रुग्णाची हळूहळू कमी होताना दिसते. तर याच्यामध्ये <clears throat> याच्यामध्ये पहिला आजार जो आहे तर त्याला डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणूया, की जेणेकरून रक्तातली शुगर ही खूप जास्त प्रमाणात वाढलेली असते आणि ती सतत दोन तीन वर्षापासून दोनशे, अडीचशे, तीनशे या रेंजमध्ये असते. एच बी वन सी सारखे जे रक्तातले ब्लड इन्व्हेस्टिगेशन असतात ते आठ, नऊ, दहा, अकराच्या रेंजमध्ये असतात. अशा अवस्थेमध्ये रेटिनाचं स्वास्थ्य हे बिघडतं, रेटिनल ब्लिडिंग होण्याचे जास्त चान्सेस असतात, तेव्हा त्या केसेसमध्ये आजूबाजूची नजर ही कमी होताना दिसते. दुसरंच हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी म्हणूया, जेव्हा प्रचंड प्रमाणात बी पी वाढलेली असते, नॉर्मल रेंज एकशे वीस ते ऐंशी असायला पाहिजेत, परंतु ती वरची जी बी पी आहे ते एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशेपर्यंत असते आणि खालची जी ऐंशी असायला पाहिजे ते एकशे तीस, एकशे चाळीसपर्यंत असते. <clears throat> अशा केसेसमध्ये सुद्धा आपल्याला रेटिनाचं स्वास्थ्य बिघडताना दिसतं आणि आजूबाजूची नजर ही कमी होते. तिसरा आजार जो आहे तो रेटिनल पिगमेंटोसा, त्यालाच रातांधळेपणा म्हणूया. रुग्णाची जेव्हा रात्रीची नजर हळूहळू या आजारामध्ये कमी होते आणि मग नंतर दिवसाची सुद्धा कमी व्हायला लागतं. हा आजार पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये पर्यंत नजर ठीक असते, परंतु जेव्हा वाढत असतो, याचं अवस्था दुसऱ्यातनं तिसऱ्या, तिसऱ्यातनं चौथ्या अवस्थेमध्ये हे जातो, तेव्हा आजूबाजूची नजर किंवा सेंट्रल व्हिजन या आजारामध्ये निश्चित कमी होताना दिसते. चौथी केस अशी आहे की ॲक्सिडेंटल केसेस, लहानपणापासून काही ॲक्सिडेंटल इंजुरी, जशा डोक्याला मार लागणे, कानाला, तोंडाला किंवा पाठीच्या मणक्याला किंवा डोळ्यावर डायरेक्ट इंजुरी किंवा एखादा बॉल लागणे किंवा एखादी बुक्की लागणे, अशा स्वरूपाचे जर काही ॲक्सिडेंटल केसेस असतील तर निश्चित पेरिफेरल व्हिजन हे कमी होताना दिसतं. आणि काही क्रोमोझोमल डिफेक्ट्स आहेत, म्हणजे अनुवंशिकतेचे आजार, जसे आईवडिलाचं लग्न सगोत्री विवाह म्हणजे एकाच ब्लड रिलेशनमध्ये झालेलं असेल तर निश्चित क्रोमोझोमल डिफेक्टमध्येही पेरिफेरल व्हिजन ही कमी होताना काही रुग्णाची दिसते. तर मग निश्चित आयुर्वेदामध्ये याच्यामध्ये उपचार आहेत का? उपचार काय कशा स्वरूपाचे असू शकतात? तर निश्चित रुग्णांनो या आजारांना आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे उपचार आहेत. याच्यामध्ये पहिले उपचार जे आहे ते आपले संशोधित प्लांट स्टेम सेल थेरपी, हे एक नॅचरल सोर्समधलं मेडिसिन्स आहे, जेणेकरून जो रेटिना डॅमेज होत आहे किंवा रेटिनामध्ये पिगमेंट्स यायला लागतात किंवा रेटिनल ब्लिडिंग होतं, तर रेटिनाचं नॅचरल पद्धतीनं निसर्गाच्या पद्धतीनं ते दुरुस्त केलं जातं. इंटरनल सूज असते तेही आयुर्वेदिक औषधाने पूर्ण जाते आणि नंतर रेटिनाला ब्लड सप्लाय चांगला झाला तर पेरिफेरल व्हिजन जे डॅमेज होतं आणि व्यवहारात दिसतं ते सुद्धा आपल्याला कमी होतं आणि हळूहळू चांगलं होताना दिसतं. आणि नंतर जी रुग्णाची पुढे चालून जी आजूबाजूची नजर ही अशी अशा स्वरूपाची असते, मग नंतर ती अशी अशी होते आणि नंतर व्हिजन हे पूर्ण जाऊ शकतं. तर हा डिफेक्ट हा आपला रेटिनाचं स्वास्थ्य जर चांगलं निश्चित ठेवता आलं तर पुढची जी दृष्टी कायमस्वरूपाची जाणार आहे तो आयुर्वेद हा पूर्णतः त्याच्यातनं रुग्णाला बाहेर काढू शकतं. उपचारामध्ये पंचकर्म हे या केसेसमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण की रेटिना हा फार छोटा आणि नाजूक अवयव असल्यामुळे याला रक्त आणि शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यावर काम करणं गरजेचं असतं. याच्यामध्ये पहिलं रक्तमोक्षण चिकित्सा ही खूप महत्त्वाची आहे, दुसरी म्हणजे लेप चिकित्सा आहे, तिसरी म्हणजे नेत्रतर्पण आहे, नेत्रपिंडी आहे. अशा स्वरूपाचा पंचकर्माचा उपचार हा आयुर्वेदामध्ये असू असतो. आणि पुढे काही पंचकर्मातला बस्ती हा याच्यातला सर्वश्रेष्ठ एक म्हणजे उपचार थेरपी आहे. तर अशा आजाराला निश्चित पुढची दृष्टी ही आपल्याला जी कायमस्वरूपाची जाणार आहे किंवा कमी होणार आहे हे आपण शंभर टक्के थांबवू शकतो आणि रुग्णाला पुढची दृष्टी ही चांगल्या पद्धतीची देऊ शकतो. नमस्कार.